भारतातील अग्रगण्य कृषी प्रदर्शनाचे कृषीथॉन भव्य प्रदर्शन संजय न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, साहिल न्याहारकर आणि नितीन मराठे यांच्या आयोजनात या भव्य दिव्य अशा कृषी प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ करण्यात आला. एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान ठक्कर डोम, त्र्यंबक रोड येथे कृषीथॉन प्रदर्शनास खासदार राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, शोभा बच्छाव, आमदार सत्यजित तांबे, पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, फल उत्पादन संचालक कैलास मोते, निवृत्त प्राध्यापक जयराम खिलारी, सह्याद्री संचालक विलास शिंदे, माजी खासदार देविदास पिंगळे, कैलास भोसले, लोकेश शेवडे, विजय नाना पाटील, अरुण मुळाने, लक्ष्मीकांत जगताप, मंगेश तांबट यांच्यासह विविध मार्गदर्शक, स्टॉलधारक तसेच शेतकरी बांधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
या सत्रांमध्ये आता सांगण्यात आलं की ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्याचं देखील नोंद झाली पाहिजे की ते राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, त्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न हे सोडवले जातील. खरं तर शेतकऱ्यांना नेहमीच आसमानी किंवा सुलतानी संकटांना तोंड द्यावं लागतं आणि त्याच्यातून पण तो उभा आहे. परंतु शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळण्याच्या संदर्भामध्ये त्याच्या बी बियाणं, खतं, पेस्टिसाइड, शेतीचे अवजारं, त्यांचे अठरा टक्के जो जो काही जी एस टी भरावा लागतो तो कमी करण्यासाठी हा निश्चितपणे शासन स्तरावरती प्रयत्न करण्यासाठी केंद्र शासनामध्ये मी आणि राज्य शासनामध्ये आमचे सत्यजितजी तांबे साहेब आणि अनेक आम्ही लोकप्रतिनिधी हा निश्चितपणे प्रयत्न करू असं मी आपल्याला या ठिकाणी आश्वासन देते.
अनेक ठिकाणी सामाजिक संस्था देखील प्रदर्शन करते. आमच्या कळसमध्ये एक प्रदर्शन होतं. मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो की दीड दोन लाख लोक कळस, अकोले तालुक्यामध्ये कळसला येतात. इतकं मोठं प्रदर्शन तिथं भरवतात, साधे मुलं ते भरवतात, ते करतात. परंतु या सगळ्याची सुरुवात कशी झाली तर त्याच्या मागे संजय भाऊ न्याहारकर यांचं फार मोठं योगदान याच्यामध्ये आहे. आणि याच्यामध्ये खरं तर आपण इथं आता आपण कृषी याचा पुरस्कार आपण सरांना आता दिला, कृषी महर्षीचा पुरस्कार आपण दिला. तुम्हाला सगळेजण गुरुवर्य म्हणताय, म्हणजे जे जे आमचे गुरुवर्य होऊ शकतात ते तुम्हाला गुरुवर्य म्हणताय, अशी सरांचा उल्लेख इथं द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष म्हणून देखील तुम्ही काम केलेलं आहे.
आपल्या स्वतःच्या कामात. आणि कदाचित ही जी पावती आज मला इथं मिळाली ह्या मान्यवरांच्या साक्षीनं, त्याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो.
खिलारी सरांची दुसरी ओळख म्हणजे ते द्राक्ष बागायत संघाचे माजी अध्यक्ष आहेत आणि असं एकमेव शास्त्रज्ञ म्हणावं लागेल की जो एखाद्या शेतकऱ्यांच्या संस्थेचा अध्यक्ष झाला आणि त्यांना तो सन्मान सर्वांनी थोडा यांनी म्हणजे सर्वांनी त्याला एक एकाधिकाराने दिला, सर्वांनी मिळून की सर तुम्ही तिथं अध्यक्ष म्हणून काम बघा. आणि मला वाटतं म्हणजे ही एक अजून नाशिकची किंवा द्राक्ष इंडस्ट्रीची एक महत्वाची ओळख म्हणावी लागेल की ज्याच्यामध्ये शेतकरी सगळे एकत्र येऊन द्राक्ष बागायत संघाच्या माध्यमातून जवळजवळ साठ वर्ष झाले एकत्र येऊन पूर्ण स्वतःची इंडस्ट्री उभी करतायत आणि त्याला साथ सरांसारखे कृषी विद्यापीठातील त्याचबरोबर एन आर सी मधील काही शास्त्रज्ञ तर ज्यांना शेतकरी तेवढं सन्मानाने त्यांना त्यांच्यावर सामावून घेत आहेत, कारण त्यांचा तेवढा ज्ञानाचा अधिकार आहे, कारण त्यांनी ते मनापासून ते ज्ञान दिलं.
या कृषीथॉन प्रदर्शनाला तीनशे पेक्षा जास्त प्रदर्शक, अनेक तज्ज्ञांचे मार्गदर्शन सेमिनार आणि चर्चासत्र तसेच सुमारे दीड लाखाच्या आसपास शेतकऱ्यांची भेट होणार असून या प्रदर्शनाचा सर्व शेतकरी बांधव, उद्योजक तसेच ग्राहक वर्गाने लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आले.
दरवर्षीप्रमाणे आपण कृषीथॉन यावर्षी एकवीस ते पंचवीस नोव्हेंबर ऑर्गनाईज केलेलं आहे, ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे नॅशनल इंटरनॅशनल कंपनींचा चांगला सहभाग आहे. तर त्यांची नवीन टेक्नॉलॉजी इथे मांडणार आहे. आपल्याकडे जसं आधी सांगितलं की पस्तीस हजार लोकांनी प्री रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलेलं आहे आणि आपण जसं बघतो की रुरलमध्ये पण ऑनलाईनचं आता खूप जास्त युसेज वाढलेला आहे आणि आम्हाला एक ते दीड लाख फार्मर्स एक्सपेक्टेड आहे जे पाच दिवसात व्हिजिट करतील. इथे आपण एक लाईव्ह डेमो एरिया केलेला आहे मशिनरीसाठी, ज्याच्यामध्ये इक्विपमेंट्स, ट्रॅक्टर्स, स्प्रेयर्स, ब्लोअर्स हे सगळं इथे वापरून कसं हे करता येईल ते दाखवता येईल. प्लस इथे दहा ॲग्री एक्सपर्ट्सद्वारे सेमिनार्स आणि वर्कशॉप्स आहेत पाच दिवसात. आणि जसं आज आपण बावीस लोकांचा सन्मान करणार आहोत ज्यांनी प्रयोगशील शेतीतले कामं केलेले आहेत, तर महाराष्ट्रभरातून तर मी सर्वांचं welcome आणि अभिनंदन पण करतो. आज एक स्पेशल सत्कार पण आहे जयराम खिल्लारी सरांचा. त्यांना आपण कृषी महर्षी हा पुरस्कार, त्यांचं जे योगदान आहे कृषी क्षेत्रात त्याच्या निमित्ताने त्यांचा सन्मान करणार आहोत.
एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.